रक्षाबंधनाच्या दिवशी भगवान महादेवाला रक्षासूत्र अर्पण करा. राशीनुसार शिवपूजा करा. श्रावण महिन्यातील 19 ऑगस्टला पौर्णिमा आहे. या दिवशी रक्षाबंधन साजरे केले जाणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावांना राखी बांधतात. श्रावण पौर्णिमेलाही भगवान शिव यांना रक्षासूत्र अर्पण केले जाऊ शकते. असे मानले जाते की आपल्या प्रमुख देवतेला रक्षासूत्र अर्पण केल्याने आपल्या समस्या दूर होतात. श्रावण पौर्णिमेला राशीनुसार भगवान शिवाची पूजा केल्यास कुंडलीतील ग्रहदोष शांत होऊ शकतात. या दिवशी पूजेसोबतच दानही करावे. धान्य, पैसे, कपडे, छत्री, शूज आणि चप्पल दान करा. गोट्यात गायीच्या संगोपनासाठी पैसे दान करा. जाणून घ्या तुमच्या राशीनुसार तुम्ही शिवपूजा कशी करू शकता. मेष राशी. या लोकांनी शिवलिंगाला दह्याने अभिषेक करावा आणि लाल गुलाल अर्पण करावा. वृषभ राशी. शिवलिंगाला दूध अर्पण करा आणि नंदीचीही विशेष पूजा करा. मिथुन राशी. भगवान श्री गणेश, भगवान शिव आणि देवी पार्वती यांना अभिषेक करा. शिवाला बिल्वची पाने आणि गणेशाला दुर्वा अर्पण करा. कर्क राशी. शिवलिंगाला कच्च्या दुधाने अभिषेक करा. रुईची फुले अर्पण करा. सिंह राशी. शिवलिंगाला थंड पाण्याने अभिषेक करा. या दरम्यान ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत राहा. कन्या राशी. शिवलिंगाला मूग अर्पण करा. मूग हलवा अर्पण करा. तूळ राशी. शिवलिंगावर पांढरे वस्त्र अर्पण करा. पार्वतीला शृंगार साहित्य अर्पण करा. वृश्चिक राशी. या लोकांनी शिवलिंगावर लाल फुले आणि लाल गुलाल अर्पण करावा. धनु राशी. या लोकांनी शिवलिंगाला पिवळे फूल अर्पण करावे. मकर राशी. या राशीच्या लोकांनी शिवलिंगावर काळे तीळ आणि निळे फूल अर्पण करावे. कुंभ राशी. या लोकांनी पाण्यात काळे तीळ मिसळून शंकराला अभिषेक करावा. मीन राशी. शिवलिंगावर चंदनाचा लेप लावून बेसनाचे लाडू अर्पण करा.